सर, वेदांताशिवाय हिंदू धर्मात इतर जे तत्वज्ञान आहे, न्यायदर्शन, सांख्यदर्शन, वैशेषिक दर्शन वगैरे, तर म्हणजे असं की मी तुमचं ऐकलं आहे आणि फॉलोही करतो तुम्हाला, तर ते सर्व तत्वज्ञान एक कलेक्टिव्ह पिक्चर देतात. फक्त वेदांतापुरतंच मर्यादित का राहावं?
तुला पिक्चर नकोय. तुझं एकच आयुष्य आहे आणि तुला स्वतःची ओळख हवी आहे. असं थोडीच आहे की तू कुठेतरी फिरायला गेला आहेस. तू एक पर्यटक आहेस आणि एक तत्वज्ञान तुला काही दाखवतंय, दुसरं काही वेगळंच दाखवतंय आणि तू म्हणतोस मला तीनशे साठ डिग्री व्ह्यू हवाय, म्हणजे मी सगळ्या पिक्चर्सना एकत्र करून किंवा सुपर इम्पोज करून बघू शकेन. तर हे दर्शन कुणासाठी आहे? त्याला तरी समजून घ्या ना, ते तुझ्यासाठीच आहे. वेदांत हे यासाठीच महत्त्वाचं ठरतं कारण ते दर्शनाच्या केंद्रस्थानी तुला ठेवतं. तुम्हाला अणुपरमाणूंबद्दल बोलायचं असेल तर वैशेषिकात जा. पण काय करशील अणुपरमाणू जाणून, जर स्वतःला ओळखलंच नाहीस तर? त्या ज्ञानाचा उपयोग काय? हो, जर स्वतःला ओळखलं असेल तर मग अणुपरमाणूंविषयीचं ज्ञानही उपयोगी पडतं. लक्षात येतंय ना? म्हणून वेदांत किंवा सांख्य हे सगळ्यात वरचे येतात, कारण इथे तुझी गोष्ट केल्या जाते. तू कोण आहेस हा प्रश्न केंद्रस्थानी असतो. सांख्यही तेवढंच महत्त्वाचं आहे जितकं वेदांत. आपण सामान्यतः योग आणि सांख्य यांना जोडून बघतो, पण जर एपिस्टिमिकली पाहिलं तर वेदांत आणि सांख्य यात साम्य आहे. दोन्ही दृष्टा म्हणजेच नोवरबद्दल बोलतात. तिथे तो पुरुष असतो, इथे तो त्याला अहम म्हणतात. म्हणून हे सगळ्यात वरचं मानलं जातं, कारण तुझ्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचा तूच आहेस ना. विचार कर, तू जास्त महत्त्वाचा की हा शर्ट? एक दर्शन असतं जे शर्टबद्दल सगळी माहिती सांगतं आणि दुसरं दर्शन असतं जे पूर्ण लक्ष तुझ्यावर केंद्रित करतं. मग आधी कुणाला प्राधान्य देशील? तर ही फक्त Priority ची गोष्ट आहे, बरोबर? चूक याची नाहीये. आणि ती Priority ठरत असते या आधारावर की माझ्या आयुष्यात सर्वात आधी मीच येतो ना. बाकी कशाहीपेक्षा प्राधान्य मी कोण आहे याला आहे. आणि मी कोण आहे या प्रश्नाकडे वेदांत तत्वज्ञान अत्यंत आदराने पाहतं, म्हणूनच आपण त्याची आधी चर्चा करतो.